नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित याच्याकडून एक पदभरती आलेली आहे. पदभरतीची जाहिरात आलेली आहे. ती संपूर्ण जाहिरात आपण आज इथे डिटेलमध्ये बघणार आहोत की कोणतं पद आहे, त्यानंतर अनुभव काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, ही सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर निम्नस्तर लिपिक या पदासाठी ही भरती असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ह्यासाठी अर्ज मागवण्यासाठी सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. आणि मेन म्हणजे ही जी भरती असणार आहे ती असणार आहे सरळ सेवेद्वारे भरती असणार आहे. सरळ सेवेद्वारे म्हणजे ह्याचा मेन पॉझिटिव्ह पॉईंट असा असतो की तुम्हाला फक्त एक परीक्षा द्यायची, परीक्षा दिल्यानंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये इथे त्यांनी दिलेले आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते तुम्ही बघू शकता. तर टोटल अशा 260 ह्या जागा असणार आहेत. 260 हे असणार आहे रिक्त पदे. रिक्त पदांची संख्या बघू शकता की खूप आहे. कॅटेगरी वाईज त्यांनी इथे दिलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर ह्याच्यासाठी वेतन श्रेणी काय असणार आहे, पगार किती असणार आहे, तर वेतन श्रेणी 34,000पासून 86,000पर्यंत असणार आहे वेतन श्रेणी. आणि ते सोडता ह्यामध्ये हे सारे भत्ते मिळणार आहेत. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे इतर भत्ते कंपनीप्रमाणे मिळणार आहेत. त्यामुळे सॅलरी ही चांगल्या लेवलची सॅलरी आहे. ह्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. तर ह्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर वाणिज्य शाखेची पदवी BCom झालेलं जर असेल तुमचे तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. MSc IT तुम्ही उत्तीर्ण असावी लागणार आहे. आणि अनुभव हा निरंक लागणार आहे, म्हणजे तुम्हाला अनुभवाची अट नाही. तर तुम्ही फ्रेशर असाल तर यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. वयोमर्यादा बघू शकता. वयोमर्यादा ही असणार आहे 38 वर्ष असणार आहे जास्तीत जास्त वयोमर्यादा. कॅटेगरीप्रमाणे वयोमर्यादेमध्ये सूट दिली जाणार आहे. ह्या जाहिरातीमध्ये डिटेल नोटिफिकेशन वगैरे दिलेले आहे. त्यानंतर अटी व शर्ती काय असणार आहे ते अटी व शर्ती तुम्ही एकदा नीट पूर्णपणे वाचून घ्या. ह्याच्यामध्ये संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर तर निवड पद्धती काय असणार आहे हे एकदा आपण बघून घेऊया. तर निवड पद्धती मी तुम्हाला सांगितलं, जसं वरील सांगितल्याप्रमाणे ही सरळ सेवेची भरती असणार आहे. सरळ सेवेमध्ये फक्त तुम्हाला एक एक्झाम द्यायची आणि नंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. त्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची एक तुमची एक्झाम होणार आहे. त्यासाठी इथे विषय दिले आहेत प्रोफेशनल नॉलेज आणि जनरल ॲप्टिट्यूड. ठीक आहे. ह्यासाठी टोटल तुम्हाला 150 मार्कांची एक्झाम असणार आहे आणि 2 तासांचा कालावधी असणार आहे. ठीक आहे. आणि ह्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. 1/4ची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 0.25% तुमची एका क्वेश्चनसाठी मार्क कमी होणार आहेत. त्यानंतर परीक्षा केंद्र काय असणार आहे, तर परीक्षा केंद्र इथे त्यांनी दिले आहेत. तर अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर हे असणार आहेत परीक्षा केंद्र. ठीक आहे. तर महाराष्ट्रातच हे जे पूर्ण काही परीक्षा केंद्र असणार आहेत. परीक्षेचे शुल्क किती असणार आहे? तर परीक्षेची फीज असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी 600 रुपये, अनुसूचित जातींसाठी 300 रुपये. ठीक आहे, दिव्यांगांसाठी काही फी नसणार आहे. त्यानंतर हे अर्ज कुठे करायचा, तर अर्ज तुम्ही इथे बघू शकता, त्यांनी नोटिफिकेशनमध्येच डायरेक्ट सरळ सरळ दिले आहे की अर्जची जी URL आहे, जी लिंक आहे, त्याचं काम चालू आहे सध्या, त्यामुळे अर्जाच्या लिंकचं काम चालू आहे आणि लवकरच ह्यांच्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला अर्ज उपलब्ध करून देण्यात येतील. तर ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही चेक करत राहा, मी सुद्धा कंटिन्यू चेक करेल, तुम्हाला लिंक आल्यानंतर तुम्हाला सांगेलच. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ लवकर बघायला मिळेल. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेत हजर राहण्यासंबंधित त्यांनी काही इथे सूचना दिल्या आहेत, ते तुम्ही एकदा वाचून घ्या. ठीक आहे, ही जी PDF असणार आहे ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. त्यानंतर भरती प्रक्रियेचा कार्यक्रम म्हणजे कधी होणार आहे भरती, ही मे किंवा जून 2025पर्यंत पूर्ण ही जी भरतीची जी प्रोसेस आहे ती पूर्णपणे होणार आहे. त्यासाठी सर्वसाधारण अटी व शर्ती त्यांनी दिलेल्या आहेत, ते आपण एकदा तुम्ही वाचून घ्या. तर भरती प्रक्रिया ही थोडी फास्ट असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास नक्की करा आणि ह्यासाठी पगार जो असणार आहे, वेतन हे चांगल्या लेवलचं असणार आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा, ह्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. त्यानंतर ही जी आहे ती यांची असणार आहे ऑफिशियल वेबसाईट. ह्या वेबसाईटमध्ये तुम्हाला लिंक ज्यावेळी येईल अर्जासाठी ती लिंक वगैरे सगळी माहिती, डिटेल माहिती तुम्हाला ह्या वेबसाईटवरती मिळून जाईल. तुम्ही कंटिन्यू ह्या वेबसाईटवरती चेक करत राहा. तर तुम्हाला या संबंधित काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच नवनवीन भरतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.